लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना भारतीय जनता पार्टीने सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात काही डाव टाकत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला अडचणीत आणले आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे पंढरपूरचे नेते विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचा कारखाना एम एस सी बँकेने सील केला असल्याने अभिजित पाटील व काँग्रेसमध्ये नाराज असलेले जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील भाजपच्या वाटेवर आहेत. रविवारी काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने पंढरपूर या ठिकाणी वार्तालाप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पत्रकारांनी धवलसिंह मोहिते पाटील आणि अभिजित पाटील यांच्या संभाव्य भाजप प्रवेशाबाबत शिंदे यांना प्रश्न उपस्थित केला. लोकसभेची निवडणूक सुरू आहे, अशामध्ये भाजप सुडाचे राजकारण खेळून आपल्याकडील यंत्रणेचा गैरवापर करत आहे. अभिजित पाटील व धवलसिंह मोहिते पाटील हे कोणत्या परिस्थितीमध्ये भाजपमध्ये जात आहेत हे महत्त्वाचे असून ही जनता जाणून असल्याचे ते म्हणाले.
काळामध्ये सगळे यंत्रणा होती, पण राजकारणाकरता म्हणून आम्ही त्याचा कधी उपयोग केला नाही. आता हे राजकारणाकरता होतं. इलेक्शन प्रोसेसमध्ये तुम्ही अशा प्रकारे वागताय, मला वाटतं हे चुकीचं आहे. आमच्या डेमोक्रेसीला हा धक्कादायक अशा प्रकारची भूमिका आहे.
अभिजित पाटील आणि धवलसिंह मोहिते पाटील आपल्याला सोडून जाणार आहेत, आता भाजपमध्ये जाणार आहेत.
नाही गेले तर मी स्पष्टपणानं सांगतो, गेले तर ते ज्या परिस्थितीमधून ते जाणार असतील, अजून गेलेले नाहीत, पण जनता समजून आहे ना, त्यामुळं मला एक्सप्लेन करण्याची काही गरज नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.